श्री सिद्धेश्वर फाउंडेशनने वडांची 100 रोपे लावून साजरी केली वटपौर्णिमा. श्री सिद्धेश्वर फाउंडेशनने वटपौर्णिमा व जागतिक योग दिनाचे औचित्य साधून काशीलिंग जेऊर येथे एक विद्यार्थी एक झाड या मोहिमेअंतर्गत 10 फूट उंचीची वड 100, पिंपळ 100 अशा एकूण 200 झाडांचे वृक्षारोपण केले. ही झाडे विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त भेट देऊन जोपासना करण्यासाठी दत्तक दिली आहेत. फाउंडेशनने 2 वर्षात 1200 झाड लावून जगविले आहेत. श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे, स्मृती सर्जे या दाम्पत्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. वाढदिवसाला केक नको तर आई वडिलांकडून एक झाड घ्या व ते लावून त्याची जोपासना करा. त्यामुळे सोलापूरचे तापमान 45 वरून 35 होऊन त्याचे महाबळेश्वर होण्यास वेळ लागणार नाही, असे सिद्धार्थ सर्जे यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हे होते. त्यांनी आपण आतापर्यंत दिलेली जवळपास 1 लाख रुपयांची झाडे जरूर वाढवू असे आश्वासन दिले. या कार्यक्रमास डॉक्टर मीना गायकवाड, सिद्धाराम आलुरे, श्रीकांत आलुरे, यशवंत हिरापुरे, बसवराज बोरीकरजी, काशी विश्वेश्वर शाळेचे मुख्याध्यापक चौधरी सर, ग्रामस्थ, शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
सर्वप्रथम काशी विश्वेश्वर चरणी नमन करतो. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या चरणी नमन करतो. श्री सिद्धेश्वर महाराजांनी जो 900 वर्षापूर्वी आपल्याला सिद्धांत सांगितलेला आहे, काय कवे कैलास, त्या सिद्धांताला अनुसरून आम्ही वचनातून आचरणाकडे या ब्रीदवाक्य घेऊन आम्ही सिद्धेश्वर फाउंडेशनचं काम करत आहोत. मागच्या वेळेस आपण तुमच्या 1400 विद्यार्थ्यांसमोर आपण एक विद्यार्थी आणि एक झाड ही संकल्पना आपण राबवलेली आहे. त्यालाच अनुसरून आपण आपल्या प्रत्येक मुलाच्या वाढदिवसाला, विद्यार्थ्यांच्या वाढदिवसाला आपण एक झाड आपण प्रेझेंट देत आहोत आणि ते झाड आपण वाढदिवसा दिवशी दिलेलं ते आपण झाड लावावं, त्याला जगवावं. आपल्या पाठीमागे चिंचेचं झाड आहे, ते पूर्वी आपल्या आजोबा पणजोबांनी आपल्याला चिंचेचं झाड एक चिंचेचे बियाणे लावलेलं आहे, पण आज ते झाड एवढं मोठं होऊन ते आपल्याला हजारो कोटी करोडो रुपयाचं उत्पन्न आता देत आहे. अशा पद्धतीने आपण जे झाड एक आंब्याची जर कोय लावली तर त्याचे पुढं आपल्याला भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला, आपण तर भारताचे सुजाण नागरिक होणारच आहात, पण आपल्या पुढच्या पिढीला ही झाडं, त्याचे आंबे, त्याचे उत्पन्न सगळे मिळावं आणि याच्याने पर्यावरणाला आपल्याला फायदा होणार आहे. आज योगायोगानं जागतिक योग दिन आहे आणि जागतिक योग दिनाबरोबर वटपौर्णिमा सुद्धा आहे. या वटपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती आपण 100 वडाची आणि 100 पिंपळाची झाडं आपण आज तुमच्या जेऊर गावामध्ये लावत आहोत. अशाच पद्धतीने.
आपल्याकडनं चांगले कामं होत. आणि परवाच आपल्या मल्लू अण्णांचा वाढदिवस झालेला आहे. वाढदिवसानिमित्त पण त्यांनी सुद्धा प्रण घेतलेला आहे की आपण जेऊर गाव हे हरित गाव करायचं. आपल्या पूर्ण अक्कलकोट तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यामध्ये जेऊर गावाचं एवढं नाव पूर्ण दूर जायला पाहिजे की लहान लहान मुलं पण झाडं लावतायत, ते जगवतायत, असं करून आपलं मॉडेल गाव व्हायला पाहिजे. आणि या मानाने आपल्या सोलापूरचे तापमान जे 45 डिग्री जे जात आहे ते आपल्याला 38-35 पर्यंत आणून सोलापूरचं आपल्याला जेऊरचं महाबळेश्वरमध्ये रूपांतर करायचं आहे. अशा रीतीने आपल्याकडनं तुमच्याकडनं भरपूर झाडं लावली जावं आणि तुम्हाला झाडं लावण्याची आमच्याकडनं अजून तुम्हाला हे मदत व्हावी अशी मी श्री शिवयोगी सिद्धेश्वर चरणी आणि काशी विश्वेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.